बरेचसे खासदार एसीचे घरातून बाहेर सुद्धा पडले नव्हते, पण 46 डिग्री मध्ये काम करणारी एकमेव खासदार या जिल्ह्यामध्ये आहे की नावानी, कामानी, गावानी आणि काय काम करून दिलं पाहिजे या पद्धतीने काम करण्याचं ताकद आपण माझे पाठीशी उभं राहिली, म्हणून इथपर्यंत आज मी आपल्याला एक प्रश्न नक्की विचारन. माझे जेवढेही मायबाप इथे बसले, युवक मंडळी इथे बसलेली आहे, मी आपल्याला प्रश्न विचारते की बरेचसे नेते मंचावर येतात आणि हा एक सामान्य परिवारातून बिलॉंग करणारी माजी सैनिकाची मुलगीवर पातळी सोडून जेव्हा ते टीका करतात, राजकारण स्वतःसाठी राजकारण आम्ही करत नाही. मी आपल्या मायबापांना विचारते की ते म्हणतात की नवनीत राणाला आम्ही पाडणार, नवनीत राणाचा डिपॉझिट जप्त करणार. जेवढे माझे इथे लोक आहे, किती लोकांना वाटते की नवनीत राणा या मतदारसंघाचा प्रतिनिधित्व परत 2024 मध्ये केला पाहिजे, त्याने हात वरती करून मला आशीर्वाद द्या.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. Sakalच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.